Kalyan आणि आजूबाजूच्या परिसरात मागील अनेक दिवसांमध्ये गुन्हेगारी प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे. या वाढत्या गुन्हेगारीमुळे कल्याण शहरात सगळीकडे भीतीचं वातावरण आहे. अशातच कल्याणमधील एका प्रवचनकारावर बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. पीडित महिला प्रवचन ऐकण्यास त्यांच्याकडे जात होती आणि त्या दरम्यान काय घडलं पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. डोंबिवलीत राहणारा हा प्रवचनकार आहे. मोठ्या प्रमाणात भाविक त्यांच्याकडे प्रवचन ऐकण्यासाठी जातात. यामध्ये महिलांची संख्या जास्त आहे. या प्रकरणात पीडित महिलेचा आरोप आहे की पीडित महिला गेल्या दहा वर्षापासून त्याच्याकडे प्रवचन ऐकण्यास जात होती. त्यातून दोघांची ओळख झाली. पीडित महिलेने लग्नाचे आमिष दाखवत वारंवार बलात्कार केल्याचा आरोप केलाय. पीडित महिलेच्या तक्रारीनुसार खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत या प्रकरणी तपास सुरू केलाय. या प्रकरणात प्रवचनकार याला अटक होण्याची शक्यता आहे. एवढंच नसून या प्रवचनकाराने आणखीन एका तरुणीला असा प्रकार केल्याचं उघड झालंय. त्यामुळे पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे.